नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता लगेचच मीरा उत्तर देते की हो बरोबर आहे, माझ्या नवऱ्याने साडी तरी आणली, तुझ्या नवऱ्याने साधं ब्लाऊज पीस तरी आणलं का? तर लगेच देविका म्हणते माझ्या नवऱ्याबद्दल काही बोलायचं नाही, सांगा आई तुम्ही. तर आता निरुपमा मनामध्ये म्हणते हो बरोबर आहे, काय सांगायचं आणि काय त्या पंकजची बाजू घ्यायची, त्याला काही पैसे कमवायची अक्कल तरी आहे का? तेव्हा सत्या म्हणतो अगं बरोबर आहे, हिचा नवरा नवीन साडी कसली आणणार, उलट हिचेच कपडे विकून ते पैसे खिशात ठेवल. दुसरीकडे मात्र आता तू खोलीत चल, तुला एक सरप्राईज आहे असं म्हणून तो आता मीराला घेऊन जातो. तेव्हा त्याने स्वतःच्या हाताने बनवलेले हलव्याचे दागिने तो तिला देतो आणि सोन्याचे आणू शकलो नाही म्हणून माफी मागतो. इकडे मात्र मीराला खूपच आनंद होतो आणि तिच्या डोळ्यात पाणी असतं. तेव्हा सत्यजित म्हणतो काय झालं? पण ती म्हणते की काही नाही, पण हे दागिने मी नक्की घालणार. दुसरीकडे आता देविका तिळगुळाचे लाडू बनवते, तिळाचे लाडू बनवते आणि त्यानंतर मात्र ती दोघांनाही खायला देते. तेव्हा मात्र त्या लाडूचा आकार, रंग वगैरे बघून त्यांना काही कळत नाही नक्की काय बनवलं आहे आणि खाण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते तुटतही नाही. इकडे देविकाला ते दुसऱ्या कामासाठी पाठवतात आणि ते लाडू पटकन बाजूला ठेवून देतात आणि एकमेकांना विचारतात नक्की हे काय प्रकार आहे. इकडे देविका म्हणते की खाल्ले पण इतक्यात, तर सगळे म्हणतात हो मस्त होते लाडू. दुसरीकडे आता सत्या आणि मीरा एकमेकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोघेही जण एकमेकांसाठी पैसे साचवत असतात आणि हे एकमेकांना माहीत नसतं. संक्रांतीच्या दिवशी मात्र आता देविकाने सोन्याचे दागिने घातलेले असतात, परंतु सगळ्या बायका म्हणतात त्याला आज महत्त्व नाही, आज या हलव्याच्या दागिन्यांनाच महत्त्व आहे असं म्हणून सगळेजण देविका, पंकज आणि निरुपमाचा अपमान करतात. दुसरीकडे मात्र आता सत्यजित आता तिळगुळ देतो आणि म्हणतो की हा तिळगुळाचा लाडू आहे तुझ्यासाठी. पंकज मात्र तो खाणारच असतो. तेवढ्यात सत्या म्हणतो खाऊ नको, अरे हा तुझ्या बायकोने बनवलेला आहे, तो खाण्याच्या लायकीचा नाही, तुला जर कोणी त्रास दिला ना तर त्याला मारून फेकायच्या लायकीचा आहे. आणि असं म्हटल्यावर आता पुन्हा एकदा देविकाचा सगळ्यांसमोर अपमान होतो आणि आता तिथे असलेल्या बायकांना मात्र देविका आणि मीरा यांच्यातील फरक कळतो. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र मीरा आणि सत्या दोघंही मस्ती करत असतात आणि एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत असतात. तेव्हा मात्र आता दोघेही एकमेकांच्या मागे पळत असतात आणि तिथे पाणी पण सांडलेलं असतं. इतक्यात आता मीराचा तोल जातो आणि ती पलंगावर पडणारच असते. तेवढ्यात मात्र ती स्वतःला सांभाळते, परंतु समोरून आता सत्या म्हणतो तुला नाही सोडणार आणि असं म्हणून तोही तिच्याजवळ येतो आणि आता मस्ती करताना हळूहळू ते एकमेकांच्या जवळ येऊ लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.